श्री स्वामी समर्थ. तर आता तुम्ही म्हणता ना आज बी वाटाण्याचं काहीतरी घेऊन आली, तर हो, आज आपण वाटाण्याचा जरा थोडासा आगळा वेगळा पदार्थ बनवलेला आहे, ते म्हणजेच मटर खिमा, म्हणजेच वाटाण्याचा खिमा. तुम्ही मला वाटतं मटण खिमा ऐकला असेल, सोयाबीन खिमा ऐकला असेल, पण आज आपण मटर खिमा बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा हिरवे असे ताजे ताजे वाटाणे घेतलेले आहेत. आत्ता शेंगा सोलून घेतल्या, आत्ता म्हणजे रात्री सोलून घेतल्या शेंगा. आणि कांदे कट करून घेतले दोन दोन टोमॅटो, अद्रक लसूण आपलं घरीच कुटून घेतलेलं, विकत्रीचं वगैरे आपण वापरत नाही. आणि एक पाच सहा काजू आपण भिजवून घेतलेले आहेत. तर एवढा जबरदस्त होतो खायला हा मटर खिमा, नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी तुम्ही ट्राय करून बघत जा आणि तिथून पुढं मला नक्कीच कमेंट करून सांगत जा. तर आता एवढे वाटाणे काय आपल्याला पाहिजे नव्हते, कारण की भरपूर झाला असतं ना, म्हणून थोडेसे वाटाणे घेतले आणि त्याला आपण बारीक असं वाटून घेतले. बारीक म्हणजे अगदी बारीक पेस्ट नाही करून घ्यायची, अवबडधोबडच थोडंसं. मग नंतर ठेवली कढई, कढईमध्ये टाकायचं दोन पळ्या तेल. आपली कढईच जरा थोडीशी कामातून गेली, कारण की पूर्ण त्याची वरची कोटिंग निघून गेल्यामुळं, पण जोपर्यंत काम धकते तोपर्यंत घळखरीत चालायचं. तर नंतर टाकून घेतलं तेल, जिरे आणि दोन तेजपत्त्याचे पानं. नंतर छोटासा, कारण की एक अर्धा होता ना, त्याच्यामुळे एक छोटासा कढीपत्त्याचा, सॉरी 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 तेजपत्ता टाकला. <laughs> सर्दी झाली त्याच्यामुळे आवाज वेगळा येत असेल. आणि जिरे आणि तेजपत्ता चांगला भाजला की आपण हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची टाकल्यानंतर टाकायचा बारीक कट करून घेतलेला कांदा. आता कांद्याला थोडंसं परतून घ्यायचं, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की साध्या आणि सोप्या भाषेतील आपले रेसिपीचे व्हिडिओ असतात, जे की जास्त तामझाम न करता कमी साहित्यामध्ये उपलब्ध, समजा घरचं जे साहित्य असतं ना त्याच्यामध्ये रेसिपी तयार होते, अशी रेसिपी असते. त्याच्यामुळं नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर आता कांदा आपण बघा मस्त असा भाजून घेतलेला आहे, छान असा गुलाबी रंग कांद्याला येतो. नंतर आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं टोमॅटो, आणि टोमॅटो पण आता आपल्याला टोमॅटो कांदा पूर्ण एकजीव करून घ्यायचे, पूर्ण म्हणजे असं ग्रेव्ही टाईपच बनवायचे ना त्याच्यासाठी. तर आता कांदा तर भाजून घेतला होता, पण तरी पण टोमॅटो आणि कांदा आणखी मऊ होण्यासाठी आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलं का हे दोन्ही पण चांगलं गळलं जातं, म्हणजे चांगलं पाणी सुटतं त्याला. आणि याला थोडा वेळ आपण झाकून ठेवतो, म्हणजे झाकून ठेवल्यानंतर पूर्णपणे टोमॅटोचं पाणी झाल्यासारखं होतं, गळतं पूर्णपणे टोमॅटो. तर आता याच्यामध्ये थोडंसं झाकून ठेवल्यानंतर अद्रक लसूण टाकून घ्यायची. अद्रक लसूण जर तेलामध्ये टाकली का पूर्ण त्याचा काय म्हणते फ्लेवर अद्रक लसूणचा जे भाजीमध्ये येतो समजा वास छान, तो निघून जातो, त्यांनी चव भारी होते खरं तर भाजीची प्रत्येकच. म्हणून अद्रक लसूण आपण थोडंसं पाठीमागून टाकून घेतले. तर आता आणखी थोडंसं याला झाकून घेऊ, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चटपणा जातो निघून आणि तोपर्यंत आपला कांदा टोमॅटो पण चांगला मऊ होऊन जातो. आता छान असं मऊ झालेलं आहे, पण आता याच्यामध्ये आपल्याला ना मसाले टाकून घ्यायचे. तर आणखी मग होणार आहे हे मी पुढं दाखवतेच तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. कसं शेवटपर्यंत बघितलं का व्हिडिओ लक्षात येतो पूर्णपणे रेसिपी. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा आपण हळद टाकून घेतली. नंतर अर्धा चमचा आपला किचन किंग मसाला टाकून घेतला, अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला आणि आपली एक चमचा बेटकी मिरची पावडर. कमी तिखट असते आणि कलर पण छान येतो, त्याच्यामुळे एक चमचा टाकला आहे, कारण की हिरवी मिरची पण टाकली त्यानुसार. तरी पण थोडीशी भाजी माझ्याकडून तिखट झाली होती बरं, <laughs> कारण की हिरवी मिरची टाकल्यानंतर पण म्हणजे हिरवी मिरची जरा थोडीशी तिखट होती, एवढा अंदाज नाही आला. आणि थोडंसं पाणी टाकू. आता पाणी टाकल्यानंतर ना पूर्ण एकजीव होतं आणि आपले मसाले मस्त असे परतले जातात, त्याच्यामुळं भाजीची चव एक नंबर आणि जबरदस्त होते. तर याला थोडंसं पाणी टाकून छान असं परतून घ्यायचं. तर झाकून ठेवले. झाकून ठेवल्यानंतर आणखी कसं मिळून येतं पूर्णपणे मसाला. आणि आता याच्यामध्ये आपण काय करू, जे आपण वाटाणे वाटून घेतलेत ना ते टाकून घ्यायचे. तर वाटाणे वाटून घेताना लईच बारीक पेस्ट अशी वगैरे काही नाही, थोडंसं वाटाणा पण दिसला पाहिजे त्याच्यात, अशा ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचं. थोडेसे आणखी म्हणजे वाटाण्याचाच खिमा आहे असं दिसून यावा म्हणून आपले अख्खे जे वाटाणे आहेत ना ते टाकून घेतले. तर आता याला चांगलं मिक्स करून घेऊत आपण. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याचं खरं तर मेन अजून एक शेवटची प्रोसिजर राहिली बरं का, ती बघा तुम्ही शेवटपर्यंत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. म्हणजे कसं असतं शेवटपर्यंत काही ना काही नवीन नवीन घडत जातं. आणि आता याच्यामध्ये जे आपण काजू भिजवून घेतलेले आहेत ना ते काजू घ्यायचे मिक्सरच्या भांड्यात. आता मिक्सरचं भांडं धुतलं नाही कारण की आपण वाटाणेच वाटून घेतले त्याच्यामुळं. आणि आपली फ्रेश साय दुधावरची ती टाकून घेऊन काजू आणि सायची अशी पेस्ट बनवून घ्यायची. मस्त अशी साय म्हणजे कसं लोण्यासारखी राहते मस्त, त्याला चोपडा चोपडापणा असतो साईला, ती साई वापरायची जी आपण दह्यासाठी बाजूला काढून ठेवतो. तर बघा नंतर ते भांडे विसळून मी पाणी टाकून घेतलं, कारण की भरपूर त्या भांड्याला राहिलेली होती आणि असं पण आपल्याला भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं होतं. तर मेन ह्याने भाजीची पूर्णपणे आता टेस्ट बदललेली आहे, एकदम जबरदस्त झालेली आहे काजू आणि आपली दुधावरची साय. तर मस्त कस्तुरी मेथी टाकायची आता शेवटीला. तर मोठी मोठी कस्तुरी मेथी हातावरती अशी चोळायची आणि द्यायची की शेवटीला टाकून, मग काय बघायचंच काम नाही. खरं तर मटर खिमा तुम्ही पावासोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत ज्याला जसं आवडतंय तसं खाऊ शकता बघा, कारण की खरं तर खूपच जबरदस्त होतो मटर खिमा. नक्की नक्की ट्राय करून बघा. आणि आपण फ्रेश अशी कोथिंबीर पण शेवटीला टाकून घेतलेली आहे. तर दिसायला पण तुम्हाला सांगते, दिसतच असेल तुम्हाला, मी सांगायची तर गरज नाही की किती असा भारी जबरदस्त दिसतोय. दिसायला तितकाच भारी दिसतो आणि खायला पण त्याची टेस्ट तितकीच भारी होती. तर नक्कीच अशा पद्धतीने करून बघा आणि मी सांगितलं तसं आपल्या चॅनलला नक्कीच सगळ्यांचा सपोर्ट असू द्या. तर मस्त चुटचुटून चुटचुटून दिल्यानंतर आणखी याला थोडंसं मस्त तेल सुटल्यासारखं होतं.
कारण की थोडंसं कसं व्हिडिओमध्ये पण तुम्हाला शेवटपर्यंत जरा चांगलं दाखवलं का म्हणजे लक्षात येतं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यावर प्रत्येक गोष्ट लक्षात येते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत जा. मग आपण मस्त असं बाउलमध्ये काढून घेतलेत. सोबतीला काय केलंय, खाली वाटाणे असे पसरून घेतलेत, कारण की वळकू आलं पाहिजे ना <laughs> वाटाण्याचा खिमा आहे. पण तसं तर मी त्याच्यामध्ये मोठे मोठे वाटाणे टाकलेच आहेत.